नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पैनगंगा नदीत बुडून तिघांचा दुर्दैवी मृत्यू. सावळेश्वर तालुका उमरखेड येथे आज दुपारी बारा ते साडेबारा वाजताच्या दरम्यान अतिशय दुःखद घटना घडलेली असून पैनगंगा नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या तिघा जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. पाण्याचा अंदाज न आल्याने आंघोळ करताना दोन मुलींसह त्यांना वाचविण्याच्या प्रयत्नात एका मुलाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना आज बुधवारी सव्वीस जून दुपारी बारा वाजेच्या सुमारास सावळेश्वर येथे पैनगंगा नदीपात्रात घडली. अवंतिका राहुल पाटील चौदा, चेतन देवानंद काळबांडे सोळा, राहणार सावळेश्वर तालुका उमरखेड, कावेरी गौतम मुनेश्वर बाबळी तालुका हातगाव अशी मृतांची नावे आहे. सावळेश्वर येथे मामाच्या घरी आलेली कावेरी व तिची मैत्रीण अवंतिका या दोघी गावाजवळून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर धुणे धुण्यासाठी गेल्या होत्या. धुणे आटोपल्यानंतर या दोघीही आंघोळीसाठी पाण्यात उतरल्या. पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघी खोल पाण्यात बुडू लागल्या. त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला. त्यांचा आरडाओरडा ऐकू आल्याने याच ठिकाणी असलेले चेतन देवानंद काळबांडे आणि शुभम सिद्धार्थ काळबांडे बावीस राहणार सावळेश्वर हे दोघे मदतीसाठी धावले. या दोघांनीही नदीपात्रात उडी घेतली. घाबरलेल्या कावेरी आणि अवंतिकाने वाचविण्यासाठी आलेल्या चेतनला घट्ट पकडून ठेवले. त्यामुळे या तिघांचाही बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच गावकऱ्यांनी नदीपात्राकडे धाव घेतली. शुभमला वाचविण्यात गावकऱ्यांना यश आले. चौघांनाही नदीतून बाहेर काढून ढाणकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. डॉक्टरांनी कावेरी, अवंतिका आणि चेतन यांना मृत घोषित केले. शुभम याच्यावर प्राथमिक उपचार करून तातडीने यवतमाळ येथे हलविण्यात आले. या घटनेमुळे सावळेश्वर गावावर शोककळा पसरली आहे. Digambar Shiradkar, Ekmat live news Marathi, Dhanki. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.